काय कारवाई हो केलेली आहे आज आम्हाला मिळालेली गोपनीय आमचे जे डी बीचे कर्मचारी आहेत त्यांना गोपनीय माहिती मिळाली होती की पैठण गेट रस्त्यावर एक इसम हा जे बटन ज्याला म्हणतात एनटँकच्या गोळ्या तर त्याची डिलिव्हरी घेण्याकरता येतो आहे तर आम्ही आणि आमच्या स्टाफनी सापळा रचला आणि रचलेल्या सापळ्याप्रमाणे जो संशयित इसम होता त्याला ताब्यात घेतलं तर तो त्याच्याजवळ ज्या बॅन केलेले सहाशे गोळ्या बाळगून मिळून आलेला आहे अंमली पदार्थ डी पी एसचा आणि त्याच्यानंतर पुढे मग फूड एन ड्रगच्या अधिकाऱ्यांना बोलून योग्य ती पंचांसमक्ष पंचनामा करून कार्यवाही करण्यात आलेली आहे आणि गुन्हा दाखल करण्याचं प्रक्रिया चालू आहे पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आमच्या क्रांती चौकच्या पी आय आणि त्यांच्या पथकाने आज बटन नामक जे ड्रग्स या शहरात विक्री केल्या जाते अशा ड्रग्जवर कारवाई केल्या के गेलेली आहे आणि यात आम्ही दोन आरोपींना सध्या ताब्यात घेतलेलं आहे त्यांच्याशी विचारपूस करत आहोत या ड्रग्जमुळे या, या शहरातील बरेचसे जे यंगस्टर्स आहेत यूथ आहेत त्यां त्यांना ते बर्बादीकडे जात आहेत भरपूर आणि त्यांना या सगळ्या रोक्थाम करण्यासाठी आम्ही ही कारवाई सतत करत राहू Sett það fyrst. Og sætt back in, ekki? Nei. Það er ekki það að segja. Nei, það er ekki það að segja.